मारहाण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित दोषीवर कारवाई करावी, आमदार डॉ. विश्वजीत कदम यांची मागणी. विट्यात वकिलांच्या ठिय्या आंदोलनाला आमदार डॉ. विश्वजीत कदम यांचा पाठिंबा. तिसऱ्या दिवशी वकिलांचं आंदोलन सुरूच. विटा येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना विटा पोलिसांनी केलेल्या मारहाण प्रकरणातील दोषी आरोप पोलिसांवर कारवाई करावी या मागणीसाठी आणि पोलीस प्रशासनाच्या निषेधार्थ विटा येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या प्रवेशद्वारात विटा वकील संघटनेच्या वतीनं गेल्या 3 दिवसांपासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. आमदार डॉ. विश्वजीत कदम आणि युवा नेते डॉक्टर जितेश कदम यांनी आज या आंदोलनाला भेट देऊन पाठिंबा देत आंदोलक वकील बांधवांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी म्हटलंय की लोकशाही व्यवस्थेत कायद्याचे रक्षण करणाऱ्या व्यक्तींवर अन्याय होणे हे अतिशय खेदजनक वाटते. न्यायव्यवस्था आणि पोलीस प्रशासन यामध्ये योग्य समन्वय साधला गेला तर निकोप समाजाची निर्मिती होते आहे. अशा घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून विट्यातील हा विषय वेळीच निकाली लागला पाहिजे. दोषींवर तातडीनं योग्य ती कारवाई करून अशा प्रकारची पुनरावृत्ती होणारच नाही याची खात्री पोलीस प्रशासनाने द्यावी. शासनाने देखील या गंभीर विषयाची दखल घेऊन तातडीनं प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Vita.